जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की घरणीकीच्या राजाची व अर्जुनची गाडी सेमीला खरोखर फॉल होती का? तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला निकाल का देण्यात आला नाही? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला घरणीकीच्या राजाने व अर्जुनने निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, बरेच जणांना असा प्रश्न पडला होता की अर्जुन व राजाची गाडी तोंडावरती लॉबी झाली होती, तरीसुद्धा गाडी फायनलला का पळवण्यात आली? तर मित्रांनो, ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघितलं तर अर्जुन व राजाची गाडी फॉल झालेली नाही आहे. तर मित्रांनो, तोंडावरती गाडी फॉल झाली असती, मात्र वेळी प्रसंगी अचू ड्रायव्हर यांनी चालकपणा दाखवला आणि गाडी आत ओढली आणि त्यामुळेच अर्जुन व राजाची गाडी फॉल झाली नव्हती आणि त्यामुळेच अर्जुन व राजाला फायनलसाठी पात्र ठरवण्यात आले होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला निकाल का देण्यात आला नाही? तर मित्रांनो, कालच्या या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नव्हता, त्यामुळेच बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाला कालच्या मैदानामध्ये निकाल देण्यात आला नाही. तर मित्रांनो, काल देखील बकासूर व घोटचा छोटा सर्जा खूप सुंदररित्याच पाहिली. मित्रांनो, पब्लिकच्या कडेने देखील गाडी खूप सुपरफास्ट पाहिली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाने सर्वांचीच मने जिंकली आहे. पण मित्रांनो, तोंडावरती पब्लिक असल्यामुळे बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी तोंडावरती लॉबी झाली होती आणि त्यामुळेच बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाला निकाल देण्यात आला नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने सर्वांचेच मन जिंकले आहे. कारण मित्रांनो, पब्लिकच्या कडेने देखील गाडी खूप सुपरफास्ट पाहिली आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये बकासूर व घोटचा छोटा सर्जा ही जोडी धुमाकूळ घालताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.